नुकताच महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांची विद्यार्थ्यांच्या पालकांनी भेट घेतली आहे. नेमकं हे प्रकरण काय हे आपण माझ्यासोबत मनसे नेते नितीन सरदेसाई आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत आपण पाहतोय या ठिकाणी की पालक तुमच्या मागे मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी नुकताच राज ठाकरेंची सुद्धा भेट घेतली आहे. नेमकं कारण काय, काय सांगा?
असं आहे की निवडणूक आयोगाने <clears throat> संपूर्ण राज्यभरामध्ये आणि विशेष करून मुंबईची आकडेवारी माझ्याकडे उपलब्ध आहे, त्याप्रमाणे संपूर्ण मुंबईतून 4000हून अधिक शिक्षकांना निवडणुकीच्या ड्युटीवरती बोलावलेलं आहे. आणि आज म्हणजे 10 तारखेपासून 11 तारखेपासून अनिश्चित कालापर्यंत हे 4000 शिक्षक हे शाळेमध्ये हजर न राहता निवडणुकीचं काम करणार आहेत. आता लक्षात घ्या की 4000 शिक्षक जर त्या ठिकाणी शाळेतून सोडून गेले तर पुढचे 3 महिने 4 महिने जे काय आहेत शाळा चालू असतील त्या काळामध्ये ही सगळी लहान लहान मुलं ही शिक्षकाविना आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की असं महिनोन महिने त्या शिक्षकांना तिथून काढून घ्यायचं शाळेमधून आणि मुलांना वाऱ्यावर सोडायचं, हा जो निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय त्याबद्दल हे सगळेच पालक अत्यंत नाराज आहेत. त्यांना स्वतःच्या मुलांची, आपल्या सगळ्यांची पाल्यांची काळजी वाटते, म्हणून त्यांनी त्या निषेध किंवा काय करण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांना कुठेही त्यांची सुनावणी झाली नाही आणि म्हणून ते आज राजसाहेबांकडे आले आणि त्यांनी राजसाहेबांना त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आत्ता त्यांना अनिश्चित कालापर्यंत म्हणजे कमीत कमी निवडणुका होईपर्यंत एप्रिल मे पर्यंत किंवा त्याच्याही अधिक 3 महिने तर नक्कीच आहे.
जवळपास 3 महिने.
कोर्टाच्या स्पष्ट अशा आदेश आहेत कोर्टाचे पूर्वीचे की 3 दिवस ट्रेनिंग करता आणि 2 दिवस निवडणुकीचे वगळता ह्या शिक्षकांना अशा प्रकारच्या कुठल्याही ड्युटी दिल्या जाऊ नयेत, कारण त्याच्या मुलांच्या शिक्षणावरती परिणाम होत असतो. अशा पद्धतीच्या थेट आदेश कोर्टाचे असताना सुद्धा या पद्धतीने हे म्हणजे निवडणूक आयोगाने आणि कलेक्टरनी आणि महानगरपालिका आयुक्तांनी अशा पद्धतीचे आदेश दिलेत, ते कितपत योग्य आहे हा तर म्हणजे कोर्टाचा एका अर्थाने हा अवमान आहे का हे सुद्धा तपासून बघावं लागेल. आणि इतके दिवस गरज काय, तुम्ही इतर गोष्टी करू शकता, आता ही मुलं शिक्षणाविना राहणार आहेत का? त्यामुळे 5 दिवसाचे कोर्टाचे स्पष्ट आदेश असताना अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार करणं हे काही कुठल्याही याच्यामध्ये बसत नाही आणि त्यामुळे याचा जो काही ज्याच्या कोणाशी बोलायचं असेल ते आम्ही बोलू. राजसाहेबांनी हा प्रश्न आता हातात घेतला आहे, तो नक्कीच सुटेल अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच सर, पण आपण पाहतोय की इलेक्शन आल्या की शिक्षकांचा हा प्रश्न नेहमी ऐरणीवर येत असतो, मात्र यावरती कायमस्वरूपी तोडगा निघताना पाहायला मिळत नाही. कारण का ज्या ज्या वेळेला इलेक्शन जाहीर होतात, इलेक्शन निवडणुका लागतात, त्यावेळेला शिक्षकांना अशा प्रकारच्या कामासाठी इलेक्शन ड्युटी ज्या आहेत त्या लावल्या जातात. त्यामुळे वारंवार हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. यावरती कायमस्वरूपी तोडगा काय असेल?
राजसाहेबांनी आत्ताच सांगितलं की त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा निवडणूक आयोगाने काढणं गरजेचं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा की दरवेळेला जो काही विषय येतो तो 3 आणि 2 दिवसापुरता मर्यादित असतो. यावेळेला 3 महिने जर शाळा शिक्षकाविना असतील तर हे कसं काय चालणार, शाळा चालणार कशा? आणि ज्या शिक्षकांचे रुजू होणार नाहीत त्यांच्यावरती थेट कारवाई करण्याचं, त्यांना कारवाईचा बडगा उगारण्याची त्यांना एका त्या पत्राद्वारे धमकी देण्यात आलेली आहे. आणि आत्ताच तुमच्या माध्यमातून मला काही लोकांच्या माध्यमातून कळलं की काही शिक्षकांवरती FIR सुद्धा झालेला आहे. तर हे सगळं अयोग्य आहे. शिक्षक हे शिकवण्यासाठी आहेत, अशा पद्धतीच्या ड्युटी करण्यासाठी नाही आहेत. आणि ते सुद्धा किती दिवस, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
शेवटचा प्रश्न माझा, सरकारकडून दबावतंत्र वापरलं जातंय का?
आता त्या ज्या पद्धतीच्या त्यांनी नोटीस दिलेल्या आहेत शिक्षकांना आणि शाळांना, त्याप्रमाणे तरी दबावतंत्रच दिसतंय.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते नितीन सरदेसाई. आपण पाहतोय की त्यांनी नुकताच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात शिक्षक असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, यांनी आता आपण पाहतोय की राज ठाकरे यांची भेट जी आहे ती घेतलेली आहे. इलेक्शन ड्युटी जी आहे ती शिक्षकांना लावण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या पार्श्वभूमीवरती पालकांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. त्यामुळे आता या सगळ्यावरती राज ठाकरे नेमकं काय तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.